राहता हद्दीतील हॉटेल उत्सवमध्ये हाय प्रोफाईल वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यात आला असून एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली आहे. दोघा आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून नगर मनमाड महामार्गालगत राहाता हद्दीतील हॉटेल उत्सव या ठिकाणी शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकानं सापळा रचून छापा टाकला आणि वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या एजंट नानासाहेब जगन्नाथ शेळके, राहणार लाडगाव श्रीरामपूर आणि हॉटेलचे मॅनेजर प्रसाद जगन्नाथ निर्मळ या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपींच्या विरुद्ध प्रचलित कायद्यानुसार राहाता पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. डीवायएसपी शिरीष वमने यांच्या पथकाच्या या कारवाईमुळे वेश्या व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी वमने यांनी अधिक सांगितलंय.
तर काय सांगायचं?
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इथे जे हॉटेल उत्सव आहे नगर मनमाड रोडला, इथे अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालू आहे. आणि ह्या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे जेव्हा आम्ही बनावट गिराईक त्या ठिकाणी पाठवले, त्यावेळेस त्या गिरायकाला सदरचे जे व्यक्ती होती यांनी ऑनलाईन व्हॉट्सअपद्वारे संपर्क केलेला होता आणि त्याच्याकडून पैसे देखील घेतलेले होते. आणि जेव्हा आमच्या ह्या घटनेची पडताळणी झाली, त्यानंतर आम्ही तिथे धाड टाकून सदरची जी व्यक्ती होती तसेच हॉटेलमध्ये जो मॅनेजर होता यांना ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
नेमकं हे काय चालवत होते सर? ऑनलाईन जे आहे हे कशा पद्धतीने चालवत होते? या आधीच्या कोणत्या कारवाईत त्यांचा सहभाग होता का? काय सांगते?
ही जी कारवाई आहे याच्यामध्ये जो एजंट आहे तो जे गिऱ्हाईक येतील त्यांना ऑनलाईन फोटो पाठवायचा विविध महिलांचे आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी करायचा आणि एकदा तो त्यांच्याकडून पैसे आले ऑनलाईन की त्यानंतर तो सदरच्या व्यक्तींना ह्या अशा प्रकारे सेवा पुरवत होता. आणि आजही अशाच प्रकारे आपण त्याने कारवाई केली आणि सदरच्या व्यक्तीचा आम्ही बऱ्याच दिवसांपासून शोध घेत होतो. शिर्डीमध्ये पण आपण जी मागे एकदा कारवाई केली होती यामध्ये देखील त्याचा सहभाग होता आणि आज आपण त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.